उल्हासनगर कॅम्प नंबर 3 येथील स्कायडोम सभागृहात शरद पवार गटाच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेला पक्षनेत्या सुप्रिया सुळे तब्बल 4 तास उशिरा आल्याने भाषणापूर्वीच अर्धा हॉल रिकामे झाला होता. शहरात नेहमीचा पाणी पुरवठा, प्रशस्त रस्ते, स्वच्छता आदीचे आश्वासन पक्षाचे उमेदवार ओमी कलानी यांनी केले. तर सुप्रिया सुळे यांनी शहर व महाराष्ट्राच्या विकासासाठी कलानी यांच्या पाठीमागे उभं राहण्याचे आवाहन जनतेला केले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नक्षलवादी ठरवले आहे, मात्र देशासाठी लाल रंगाचे संविधान हाती घेतले असून फडणवीस यांनी मला अटक करावी, असे आवाहन नेत्या सुप्रिया सुळे यांनी केले. तसेच कलानी कुटुंबियांनी आजपर्यंत भरपूर सोसले असून त्यांच्या पाठीमागे उभ्या राहायचा निर्धार जनतेसमोर त्यांनी केला आहे. तसेच राहुल गांधी यांनी हातात लाल रंगाचे संविधान घेतल्या व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नक्षलवाद दिसला. यावेळी सुप्रिया सुळे यांनी लाल रंगाचे संविधान पुस्तक हातात घेऊन मी नक्षलवादी झाली का, असे सांगून फडणवीस यांना अटक करण्याचे आवाहन केले आहे. तसेच महाविकास आघाडी लाडक्या बहिणीसाठी महालक्ष्मी योजना सुरू राहणार असून 1500 ऐवजी 3000 दरमहा महिलांना देणार आहे, असे आश्वासन सुप्रिया सुळे यांनी दिले आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
आणि आमचे अनेक वर्षाचे जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत. भाभींबरोबर अनेक वर्ष मला काम करायची संधी मिळाली आहे. एक अतिशय लोकप्रिय आणि अतिशय सुसंस्कृत महिला म्हणून भाभींकडे आम्ही एक आदर्श म्हणून पाहिलं. हे दुर्दैव आहे की आज ओमीबाईच्या आयुष्यात हा मोठा दिवस आहे, पण भाभी आज आमच्या बरोबर नाही. पण भाभी जिथे असतील त्यांचा आशीर्वाद ओमीबाईच्या बरोबर राहील आणि माझा विश्वास आहे की उल्हासनगरची मायबाप जनता ही ओमीबाईच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहून त्यांना आशीर्वाद देऊन या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची सेवा मिळेल.
एकीकडे आपण म्हणतो की महाराष्ट्र गुन्हेगारी मुक्त करायचा आहे, मात्र जे उमेदवार आहेत उमेश कलानी, त्यांच्यावर 20 पेक्षा जास्त गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. काय बघून दिला असेल राष्ट्रवादीने हा उमेदवार?
याचे सगळे राजकीय गुन्हे आहेत, त्यातला कुठलाही गुन्हा असा नाही. मला एक सांगा, जर असे गुन्हे असते तर इलेक्शन कमिशननी त्यांना परवानगी दिली असती का? अर्थातच ह्या देश असा खोट्या नाट्या आरोपांवर चालत नाही ना अदृश्य शक्तीच्या ताकदीवर चालतो. हा देश संविधानाने चालतो आणि त्या संविधानाने ओमीबाईंना अधिकार दिलेला आहे इलेक्शन लढायचा.
राजकीय स्वरूपाचे गुन्हे कमी आहेत. आपण पाहिलं ते हत्येचा प्रयत्नाचा गुन्ह्यासारखा गंभीर गुन्हा देखील त्यांच्यावर दाखल आहे.
अनेक गुन्हे आहेत, पण त्या गुन्ह्यामध्ये सत्य आहे का? ते राजकीय गुन्हे आहेत. लोकांनी आजकाल तुम्ही बघता अदृश्य शक्तीची मनमानी चालते. आता आमचा पक्ष आणि चिन्ह हे काढून घेतले, हा गुन्हा नाहीये का?
येत्या निवडणुकीत आईसचा वापर होईल का? Ice, ice.
आईसचा वापर बरं झालं तुम्ही काढला. हे बघा, मी आज महिला जास्त होत्या म्हणून काढला नाही, हे पुस्तक घेऊनच फिरते. मी म्हणत नाही आईसचा वापर. हे बघा, आईसचा वापर या पुस्तकात लिहिलेला आहे. बघा, हे बघा, आईसचा वापर आणि कालचा लोकसत्ता. हे बघा, हे घेऊनच फिरते. हे बघा, हे आईस बद्दल आहे. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी. आता मला सांगा की ह्या आईसमुळे जेव्हा तुम्ही घरावर हल्ले करता, महिलांवर आरोप करता, तुम्ही लोकांना खोट्या नाट्या केसेस मध्ये अटक करता, हा गुन्हा नाही का? जेव्हा आमच्या घरातल्या तीन आमच्या बहिणी, त्यांचं नाव रजनी इंदुलकर, नीता पाटील आणि विजया पाटील, त्यांच्यावर रेड झाल्या, काय त्याचा अर्थ काढणार तुम्ही? त्या तिघीही आमच्या बहिणी आहेत ना, अजित पवारांच्या आणि माझ्या बहिणी. त्यांची काय चूक होती? त्यांच्या तिघींच्या घरावर एक नाही 5 दिवस रेड झाली. माझ्या बहिणीची नातवंड घरात होती. कधी कोणी विचार केला की त्या नातवंडांना काय वाटलं असेल? कधी कोणी विचार केला की आमच्या घरातल्या लेका सुनांना काय वाटलं असेल? घरात दूध देखील वेळेवर येत नव्हतं जेव्हा लहान लहान नातवंड घरात होती तेव्हा. मग त्यांना गुन्हेगार म्हणणार का तुम्ही? माझ्या तीन बहिणींची काय चूक, यांच्या राजकारणाशी काय संबंध? पण अदृश्य शक्ती ही स्वतःच्या मनमानीने ठरवते कोण गुन्हेगार आणि कोण नाही. आमचा पक्ष, आमचा चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांकडून ज्या चुकीच्या पद्धतीने काढलं, हे योग्य होतं का? आमची केस चालू आहे अजूनही कोर्टात.
काही शिरूरचे जे उमेदवार आहेत अशोक पवार यांच्या मुलाला अपहरण करून मारहाण करण्यात आली. कुठे चालल्यात ह्या सगळ्या निवडणुका?
निवडणुका नाही, प्रशासन. याचं उत्तर हे सत्तेमधल्या लोकांना द्यावं लागेल. आज गृह मंत्रालय याला उत्तर द्यावं लागेल की ह्या राज्यात जर अशा घटना होत असतील तर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? हा प्रश्न मला भारतीय जनता पक्षाला विचारायचा.
कोणावर संशय आहे या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला?
मला याची मी आता सुजाता भाभींशी बोललेले आहे आम्ही आणि मी पुण्याच्या SP देखीलशी बोललेले आहे. आम्ही माहिती काढतोय. आता एक तासाभरात अंदाज येईल की नक्की काय झालं.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
काही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की लाल संविधान हातात घेणं हा गुन्हा आहे, काय सांगाल?
जर संविधान हातात गुन्हा, हा गुन्हा, लाल रंगाचं संविधान हे जर हातात धरणं हा गुन्हा असेल तर तो मला गुन्हा मान्य आहे. देवेंद्र फडणवीसांना याचं उत्तर द्यावं लागेल, कारण का जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे, हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्ही जोपर्यंत जिवंत आहे, श्वासात श्वास आहे, हे आम्ही सोडणार नाही. देवेंद्र फडणवीसांना मी आवाहन करते की हिंमत असेल तर आम्हाला अटक करा, आम्हाला फाशी द्या, पण आम्ही संविधान सोडणार नाही.
काही लोकसभेमध्ये प्रकाश आंबेडकर यांना जयंत पाटील म्हणालेले की तुम्हाला पाठिंबा द्या आणि त्यावेळेला त्यांनी दिला होता की नाही? कारण ते म्हणतात की मला जयंत पाटीलने विनंती केली पण काय सांगा?
त्यांचे आभार मानते. ज्यांनी कोणी मला मदत केली, मला मतदान करत्या केलं लोकसभेला, त्यांचे विनम्रपणे मी आभार मानते.
काही आज भाषणामध्ये पण तुम्ही बोलले की सुनील टिंगरे यांनी काही नोटीस पाठवलेली आहे.
मी आज भाषणात नाही बोलले, काल बोलले. इथे कशाला बोलले?
काय नेमकं काय, किती नोटीस होती काय?
नाही, असं मी आज मुंबईला जाणार आहे, तो कागद मी शोधणार आहे.
कल्याण पूर्वेमधील उमेदवार सुलभाताई गायकवाड यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांची कोठे मैदान येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते.
कारण काल व्यासपीठावर मी जेव्हा होते तेव्हा एका व्यक्तीने जो कागद पाहिला, त्यांनी मला सांगितलं की सुनील टिंगरेंनी आदरणीय पवार साहेबांना नोटीस पाठवली आहे.
यावेळी मतदारांनी येत्या 20
फडणवीस यांनी मतदारांना
तो कागद मी आज
तारखेला
सांगितले की
शोधणार आहे.
2 नंबर गायकवाड
तो आज सापडला तर
गणपत गायकवाड यांचे
यांचे काम सुलभाताई
उद्या मी
सुलभाताई गायकवाड यांना पोन्सन पुरे.
गायकवाड यांना पुढे.